नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी सन्मान योजनेचा सहावा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता हा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, राज्यातील महायुती सरकारने 2023मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली होती. अल्पभूधारक शेतकऱ्यांना मदत करणे या योजनेचा उद्देश आहे. या योजनेत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये दिले जातात. वर्षात 3 हप्त्यामध्ये प्रत्येकी 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे 5 हप्ते शेतकऱ्यांना यशस्वीरित्या देण्यात आले आहेत. नमो शेतकरी सन्मान योजना ही योजना शेतकऱ्यांसाठी अतिशय लाभदायक आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा फायदा होतो. ही योजना खास शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारने लॉन्च केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षाला 6,000 रुपये दिले जातात. हे 6,000 रुपये एकदाच मिळत नाही, तर एका वर्षात 3 हप्ते म्हणजे प्रत्येक 4 महिन्यांनी 2,000 रुपयांचा एक हप्ता दिला जातो. प्रधानमंत्री सन्मान निधी योजना ही केंद्र शासनाच्या माध्यमातून चालवली जात आहे. महाराष्ट्र शासनाद्वारे ही नमो शेतकरी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत सुद्धा वार्षिक 6,000 रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. केंद्र शासनाद्वारे 6,000 रुपये तसेच राज्य शासनाद्वारे 6,000 रुपये असे एकूण 12,000 रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. आणि पुढील येणारा हप्ता 4,000 रुपये असणार आहे. म्हणजे PM किसान योजना व नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनांचे पैसे एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.